नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही आज बघू शकता माझ्या पाठीमागे वाणा आहे. आज वाणा मासेमारी करणार होतो आम्ही. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, भरपूर अशी मजा येणार आहे वाण्यामध्ये. तर चला आम्ही करतो ना तर सुरुवात. वाण्यामध्ये काय मच्छी आहे का बघतो आणि तुम्हाला नक्कीच दाखवतो जे काय मच्छी असेल ते. हे बघा, पाणी आता पूर्णपणे आटत आलंय, थोडासाच राहिलाय वाण्यामध्ये. हे बघा नेव, बघा नेवचा किवाण पडलाय बारीक बारीक. हे याच्यान टाक काय चला तो आहे बऱ्यापैकी आहे. वडा बघा, वडा हे बघा कशाला आहे वडा.
आया काय आहे काहीतरी आहे.
वड्याची साईज बघा, भरपूर असा मोठा वडा आहे. हे यकरू बोललो ना तुला, यकरू आहे. हे बोलतो ताम आहे.
लांब टकर आहे, लांब आहे.
यकरू बघा यकरू. अरे द्यायला परत खाली
बारीकसा हाय पण हाय. नाव सांगायला पिशवीन दिलं का?
यकरू तार पिशवी नाही, नाही पिशवीच्या बाहेर आहे.
अरे अख्खा मागवी आपलं लाव, स्वतः मागला ना आपलं मागवी. पिशवीन टाक डायरेक्ट तोंड.
नाही गावला, सवाल गावला आता. वौशा बघ समोर बसले आहेत.
बोललो ना.
बघा वौशी, बघा वौशी. हे अकरा एकरू बसला ये ये बघ एकरू बसला या. बघा कशी वौशी आहे. गणुदा यो बघ कशाला बसलाय. बघा समोर तुम्हाला दिसत असेल मावराचा धुमाकूल उडलाय. जास्त करून नेवच आहात बोईट मावरा. बघा ते चिंबोरा आहे. गवला दिसला का? जिट्टी बघा, जिट्टी जिट्टीच आहे नाही बघा, जिट्टी. बघा वौशा बघा त्यात लंबशा वौशात.
खरप्या का खरप्या? खरप्याच आहे ना? हा. लोधे आहे का काय तो? कवटीवशी तर लोध्याच वाटतंय. हे बघा खरप्या, वाण्यान बोले खरप्या भरलेला आहे. वाट नाही.
हो भोंगे यो.
सांगते काय मला वाटलंच तरी बरं. ह्यो असा कसा आला, नरम दिसतोय. हे बघा खरप्या. हे बघा दुसरा एक वडा. वडा तरताच पावतोय ह्यो. छोटा आहे, जास्त मोठा नाही. बघा जिथं पाय टाकशील तिथं मच्छीच मच्छी. अख्खा भरलाय पूर्ण मच्छीनच. कशीला वडा आहे बाबा. काय लय बेकार रुपतान रे. हे बघा वडा साईज बघा वड्याची. त्या बघा वंशा बघा कशिल्यात. युवान उरलाय बोळकांचा. हे बघा, टोलका टोलका छोटासा आहे. जिटी जिटी छोटी जिटी नारबा का जिटी जिटी बोलताना बघा कशी वंशे.
दिसतान औषध तांबे दिसले का?
ही बघ कसली वंशे आहे.
तीनच तांबे आहेत जागस तुम्हाला दाखवते मी. हा बोलत होतास ना, आता लगेच आला खबर.
बघा मग तो मोठी मारली ती त्याने तवजाला खाली तो दपक्यान. हे बघा यखरू बघा असलेला आतमध्ये गेलता मागविल तो अख्खा. हे बघा परत आतमध्ये गेला. हे बघा वाकटी वाकटी टाट झाली डायरेक्ट. वाकटी बघा वाकटी बघा यखरू कौशी उड्या मारते काय रे? पालाल ते कशाला तो जाणार नाही ना. यखरू
तांब
हे बघा ताम
फिंगर मार्क आहे
गरमार्क मस्त आहे पण.
बघ.
एक दुसरी
एक तांब
जागत दोन तांबी कारल्या. एक तिसरी वंशी गेली.
वडा बघ.
बाबा बाबा, कशाला यो?
साईज बघ वडे.
वडा वडा हौशा.
ती माझी बघ अरे. काय?
मार्क ताम आहे ताम. ही तिसरी.
पहिलाच वलगडीचा चिवणा, पहिल्याच चिवणा लावला काटा. बघ हे ओली
थांबा.
कौशीची साईज बघ कसली आहे. चिंबोरी आहे बघ.
बारीकशीच आहे नाही.
कुर्ला आहे.
कुर्ले आहे.
कुर्ली आहे, कुर्ला साहेब.
कुर्ले.
कुर्ला साहेब.
एक शिंगराचा. टोल का वारा का ते आहे.
अरे जाम आहे रे.
पुराव बघ, दबा दब दबा दब.
आपला काम दबा दबा माहिती आहे तुला.
शिंगाली असती तर काम होतं शिंगाली.
तुला माहिती आहे ना आपल्या पोटानं घालून गेले.
ये वेग मस्त वडा.
वडा वडा आहे. पाव काय आहे शोधायला लागेल. चिवणी बघ.
चिवणा चिवणा.
चिवणा चौकार आता वलगणी हा रुमला काटा. वलगणीचा आहे ना काय?
तर फोन आलाय तुला.
येऊ दे.
42 नंबर यायला असला.
अरे जाऊ दे.
कुर्ली.
जाऊ नको, दुसरी आहे बाजूला आता.
नाही नाही नाही.
दुसरी आहे का बाजूला?
बघा, जागेवर दोन चिंबोऱ्या.
वळ चापे ते फक्त. तुझं चिंबोरी बघ.
ही बघा ती बोटात.
दिसली का?
दिसली, उलटी भरली.
उलटी कर तिला. ते आपली मरगुल झाली ती.
मरगुल झाली.
बोलता बघ. ही बघ, मोठी मोठी आहे बघ. अरे हात रे. एक चापलास ना जास्त बरं.
कारचल करप्या. नाही नाही.
त्यांच्या बाजूला आहे.
ही काय पुरं गेली पुरं. कुर्ले.
नशीब चावला नाही. कुर्ली आहे, नशीब चावली नाही.
कुर्ली.
ही बघ, चावली नाही नशीब ना.
करप्यांची कुर्ली आहे ना.
रसांडली कुर्ली ठेवशील काय पण त्याचा?
पिशवी होती ना यान.
पिशवी खाली आहे. गारी बघ त्याल्या. बघा,
मावरा गेले ना.
गारींचा तवास आला डायरेक्ट. बाबाने बघ कसं भेटले भाव.
लय मावरा ना.
हे बघा,
200 यांच्या नाही ना.
हे बघा, सोडशील व नाही जावचं लाटान व. चिंबोरा बघा, चिंबोरा कडक साईज.
जरा येतच ना. माझं 100 रुपये हा द्यायचं.